आज घाटंजी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत नगराध्यक्षाचे उमेदवार, आपल्या घाटंजी येथील परिसरातील सर्वांचे लाडके सन्मान्य शैलेशजी ठाकूर साहेब यांच्या प्रचारार्थ आज मी घाटंजी इथे आलो आणि त्यांच्यासह जेवढेही सदस्य आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर आणि पुरस्कृत इथं उभे केलेले आहेत, मी सर्वांना आवाहन करणार की राष्ट्रवादी काँग्रेसवर स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांचा वारसा असेल किंवा सुधाकर नाईक साहेबांचा वारसा असेल किंवा आपल्या सर्वांचे लाडके सन्मान्य अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सक्षमपणे तिथे आज राज्यात चांगल्या रीतीने पक्ष चालवतोय. आणि आता ही बारी आपल्या घाटंजी शहराची आहे. शहराचा विकास करून घ्यायचा असेल, बारामती मॉडेल जर यांना बनवायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्षाचे उमेदवार शैलेशजी ठाकूर व त्यांच्यासोबतचे सर्व उमेदवारांना घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतांनी विजय करा, अशी मी आप- आपल्या सर्वांना विनंती करतो.
राष्ट्रवादी काँग्रेसचा.